मकर संक्रांतीसाठी स्पेशल बिना पाकाची तिळगुळाची वडी आज आपण बनवतोय. वडी बनवायला लागणाऱ्या साहित्याचं प्रमाण आणि त्याची प्रोसेस एकदम सोपी आहे, त्यामुळे ती वडी कुणीही अगदी सहज बनवू शकते. एकदम मऊ बनून तयार होते, त्यामुळे ती खायलाही खूप छान लागते.
नमस्कार, Vira's Recipe मी रश्मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तिळगुळाची वडी बनवायला लागणारे साहित्य आणि त्याचं प्रमाण, साहित्याची लिस्ट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मिळून जाईल. सर्वात आधी या कढाईमध्ये आपण तीळ भाजून घेऊया. एक मोठं बाउल तीळ इथे घेतलेले आहे. वाटीने मोजायचं झालं तर 2 वाटी तीळ आहे. मीडियम फ्लेमवर हे तीळ आपण भाजून घेऊया. 5 ते 7 मिनिटं भाजून घेतल्यानंतर तीळ तडतडायला सुरुवात झालेली आहे. आपले तीळ इथं भाजून झालेले आहे. थंड व्हायला हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढाईमध्ये शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊ. ज्या बाउलने तीळ घेतलेले त्याच बाउलने एक बाउल शेंगदाणे इथे घेतलेले आहे. लो फ्लेमवर याच प्रकारे हे शेंगदाणे अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. मध्ये फ्लेम थोडी मीडियम केली तरीही चालेल, फक्त शेंगदाणे करपायला नको, म्हणजेच शेंगदाण्यावर डाग पडणार नाही. या प्रकारे मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहे. 5 ते 7 मिनिटांनी शेंगदाण्याची साल निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच शेंगदाणे सुद्धा इथं भाजून झालेले आहे. गॅस बंद करून हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. शेंगदाणे थंड झाल्यानंतर इझिली निघते तितकी त्याची साल काढून घ्यायची. साल नाही काढली तरीही चालेल. हे पूर्ण शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची आपण पावडर बनवून घेऊ. शेंगदाणे मिक्सरवर बारीक करत असताना मिक्सर कंटिन्यू न फिरवता 5 ते 10 सेकंद फिरवून नंतर स्टॉप करायचं, मग पुन्हा फिरवायचं. ही बघा शेंगदाण्याची थोडी जाडसर अशी पावडर इथं बनवली, ती एका वेगळ्या भांड्यात काढून घेऊ. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण तीळ बारीक करून घेऊ. तीळ बारीक करताना सुद्धा मिक्सर त्याच प्रकारे 5 ते 10 सेकंद चालवून स्टॉप करून घ्यायचं, मग पुन्हा चालवायचं. पूर्ण तीळ बारीक करून त्याची सुद्धा जाडसर पावडर इथं बनवून घेतलेली आहे. थोडा वेळ हे बाजूला ठेवून देऊ. आता ज्या भांड्यामध्ये तुम्हाला वड्या बनवायच्या आहे त्या भांड्याला आधी तूप लावून घ्यायचं आणि हे भांडं तयार करून ठेवायचं. या भांड्याला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. थोडा वेळ हे सुद्धा आपण बाजूला ठेवून देऊ.
गॅस ऑन करून त्याच कढाईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊ. तूप गरम झालं की यामध्ये गूळ टाकून घेऊ. ज्या बाउलने तीळ आणि शेंगदाणे घेतलेले होते त्याच बाउलने 1 बाउल गूळ इथे किसून घेतलेला आहे. गूळ इथे आपल्याला वितळून घ्यायचा आहे, पण त्याआधी त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊ, ज्यामुळे गूळ लवकर वितळला जाते. गूळ घेताना गूळ नेहमी किसूनच घ्यायचा, ज्यामुळे तो लवकर वितळला जाते. गूळ इथे आपल्याला पूर्णपणे फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक बनवायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता गूळ इथं पूर्णपणे वितळलेला आहे. टेस्टसाठी यामध्ये थोडी जायफळ पावडर टाकून घेऊ. हे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालेल. आणि ते मिक्स करून घेऊ. आता या स्टेजला गॅसची फ्लेम लोच ठेवून तीळ आणि शेंगदाण्याची पूर्ण पावडर यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर 2 ते 3 चम्मच खोबऱ्याचा जाड किस इथे घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. खोबरा किसमुळे सुद्धा आपल्या वडीला खूप छान टेस्ट येते, पण ऑप्शनल आहे, नाही टाकायचं असेल तरीही चालेल. आणि हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करताना ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे, पण त्यावेळी मात्र गॅस बंद न करता लो फ्लेमवरच ठेवायचा. मिक्स करत असताना खालून जर हीट सुरू असेल, मेल्ट केलेला गूळ लगेच घट्ट येत नाही, त्यामुळे तो व्यवस्थित मिक्स करता येते. हे पूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर वड्या बनवायला हे मिश्रण तूप लावून घेतलेल्या भांड्यात टाकून घेऊ. वडी किती जाड बनवायची त्यानुसार मिश्रण टाकायचं. हे मिश्रण जर जास्त होत असेल तर आणखी एका वेगळ्या भांड्याला तूप लावून तुम्ही त्यामध्ये सुद्धा टाकून घेऊ शकता.
हे मिश्रण या प्रकारे प्लेन करून घ्यायचं किंवा वाटीला खालून तूप लावून त्याने सुद्धा तुम्ही प्लेन करून घेऊ शकता. हे पूर्ण मिश्रण या प्रकारे प्लेन करून घेतल्यानंतर गार्निशिंगसाठी यावर थोडे तीळ टाकून घेऊ. भाजून घेतलेले थोडे तीळ मी इथे बाजूला काढून घेतलेले होते. त्याचबरोबर काही पिस्त्याचे काप टाकून घेऊ. ज्याने थोडं प्रेस करून आपण सेट करून घेऊया. मिश्रण थोडं गरम असल्याने आणि ओलसर असल्यामुळे ते लगेच सेट होते. हे मिश्रण पूर्ण कडक यायच्या आधीच चाकूने यावर कट करून घेऊ, म्हणजेच त्याच्या वड्या पाडून घेऊ. आता आपण 1 ते 2 तासासाठी हे असंच सेट व्हायला ठेवून देऊ. जवळपास 2 तासानंतर या वड्या अगदी व्यवस्थित सेट झालेल्या आहे. यापैकी एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते.
तुम्ही बघू शकता या वड्या किती इझिली निघत आहे, म्हणजेच वड्या परफेक्टली इथं सेट झालेल्या आहे. या मकर संक्रांतीला या प्रकारे तिळगुळाच्या वड्या तुम्ही नक्की बनवून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया एका नेक्स्ट रेसिपी सोबत. तोपर्यंत टेक केअर, thank you.